नमस्कार, मी कवी किसनसुत उर्फ मोतीराम किसन कापरे. माझ्या कवी किसनसुत यांची मराठी कविता या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. माझ्या कवितेचं नाव आहे आमची जिल्हा परिषद शाळा छान. शाळेत येऊन ज्ञान ज्ञान मी घेतो, अज्ञानाला इथे छेद मी देतो. शाळेत शिक्षक शिकवितात छान, शाळेत शिक्षक शिकवितात छान, तयामुळे आम्हा मिळे खरे ज्ञान, तयामुळे आम्हा मिळे खरे ज्ञान. मराठी, हिंदी आणि इंग्रजी गणित, काय जादू आहे शिक्षकांच्या वाणीत. परिसर अभ्यास 1 2, सामान्य विज्ञान खास, सामान्य विज्ञान खास. कलाकार्यानुभवाचा घेतो नित्य ध्यास, घेतो नित्य ध्यास, मी घेतो नित्य ध्यास. शारीरिक शिक्षणाने शारीरिक विकास, शारीरिक शिक्षणाने शारीरिक विकास, बुद्धीला चालना देतो आम्ही झकास, बुद्धीला चालना देतो आम्ही झकास. शाळेत घेतात सांस्कृतिक कार्य, शाळेत घेतात सांस्कृतिक कार्य. क्रीडा स्पर्धेला दाखवी औदार्य, क्रीडा स्पर्धेला दाखवी औदार्य. शिष्यवृत्ती आणि नवोदय NMMS परीक्षा, शिष्यवृत्ती आणि नवोदय NMS परीक्षा. कलेच्या क्षेत्रातही भारी अशी दिशा, कलेच्या क्षेत्रातही भारी अशी दिशा. विद्यार्थी स्पर्धेत घेतो मोठे ज्ञान, विद्यार्थी स्पर्धेत घेतो मोठे ज्ञान. तयामुळे शाळेला मिळे खरा मान, तयामुळे शाळेला मिळे खरा मान. अशी आहे आमची जिल्हा परिषद शाळा, अशी आहे आमची जिल्हा परिषद शाळा. इथेच होतो खास नवरत्नांचा मेळा, इथेच होतो खास नवरत्नांचा मेळा, इथेच होतो खास नवरत्नांचा मेळा.
अशी आमची जिल्हा परिषद शाळा ही छान आहे. सर्व शिक्षक तनमनधनाने विद्यार्थ्यांना शिकवितात. विद्यार्थ्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे ज्ञान ग्रहण करावे. पालकांनीसुद्धा आपल्या पाल्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावे. शिक्षकसुद्धा विद्यार्थ्याकडे लक्ष देतात, पण आपले लक्ष देणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आपणास ही कविता आवडली असल्यास आपण लाईक व शेअर करा, हीच आग्रहाची विनंती, हीच आग्रहाची विनंती.